एकाच विषयावरती जवळपास दोन ते तीन सिनेमे हे आत्ताच नाही तर यापूर्वी घडलेलं आहे. कारण की यापूर्वी हर हर महादेव आणि मला जेवढं आठवतं पावनखिंड हे दोन्ही हे दोन्ही मूवी जे होते ते एकाच सब्जेक्टवरती होते. परत केरला स्टोरीसारखाच एक मूवी येऊन गेला होता, छपाकसारखा एक परत मूवी येऊन गेला होता. त्यासोबत मराठीमध्ये हे जे आहे ते घडलेलंच आहे. तर त्यामुळे एकाच सारखे जवळपास दोन ते तीन सिनेमे आता हिंदी आणि मराठीमध्ये जे आहे ते प्रदर्शित होणार आहे. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला मूवी घेऊयात आपण छावा the great warrior नावाचा. तर या मूवीविषयी तेवढी काही माहिती तर मला अवेलेबल झाली नाही. फक्त एक जे आहे मूवीचं पोस्टर अवेलेबल आहे ते पण यूट्यूबवरती, आणि तेही मी टाकण्याचा प्रयत्न केला असता, परंतु नक्कीच कॉपीराईट पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला पोस्टर दाखवतो, जे अनाऊन्समेंट आहे व्हिडिओ आहे ते मी तुम्हाला दाखवत नाही. तर छावा हा मूवी जो आहे एक राहुल जाधव जे आहेत ते दिग्दर्शित करणार आहेत आणि या मूवीची सध्या तरी तेवढी काही अपडेट नाही, तेवढे काही पोस्टर देखील रिलीज करणार रिलीज करण्यात आले नाहीत. त्यामुळे चान्सेस तर दिसत नाहीत की हा मूवी आणखी तेवढंही माहीत नाही की रिलीज होत आहे का नाही. फक्त जेव्हा चित्रपटाचे पोस्टर रिलीज करण्यात आले आले होते तेव्हा नक्कीच चित्रपटाचं थोडंफार गाजावाजा झाला होता की चित्रपट येत आहे छावा, जो की स छत्रपती संभाजी महाराजांवरती जे आहे ते असणार आहे म्हणून. आता हे तर झालं पहिल्या चित्रपटाविषयी. आता दुसरा चित्रपट जर घ्यायला गेला तर shivrayancha chava नावाचा एक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा मूवी तर आताच एक दोन महिन्यामध्येच रिलीज होणार आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मराठीतील गाजलेले दिग्दर्शक म्हणजे की पाहायला जर गेलं तर digpal Lanjekar यांचा हा मूवी असणार आहे. याचा काहीही संबंध त्यांचा जो शिवराज अष्टक चालू आहे त्यांच्याशी नसणार आहे. एक वेगळा मूवी जो आहे ते तयार करणार आहेत या माध्यमातून. तर shivrayancha chava हा मूवी देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती असणार आहे. चित्रपटाची नवीन नवीन पोस्टर देखील रिलीज केला जात आहे. बऱ्यापैकी गाजावाजा या चित्रपटाचा जेव्हापासून चित्रपटाची तयारी चालू झाली होती तेव्हापासूनच झालेली आहे. प्रेक्षक खूप सारे इंटरेस्टेड देखील आहेत या चित्रपटामध्ये, क्रेझी आहेत. बुक माय शोवरती सर्वांना जवळपास खूप जणांना माहिती आहे की हा चित्रपट रिलीज होत आहे. त्यामुळे नक्कीच shivrayancha chava हा चित्रपट चांगली कमाई करेल असे मला म्हणता येईल. आता यानंतर हे तर झाले दोन चित्रपट. आता आपण तिसरा चित्रपट जर घ्यायला गेला तर तिसरा चित्रपट आहे ज्याचे की नाव आहे छावा. छावा हा चित्रपट जो आहे हिंदीमध्ये रिलीज होणार आहे. लक्ष्मण उतेकर काहीतरी डायरेक्टर आहेत आणि या चित्रपटामध्ये आपल्याला vicky kaushal तर दिसणारच आहेत. त्यासोबतच आणखी तुम्ही नक्कीच एक व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये राज ठाकरे जी म्हणतात की vicky kaushal जे आहे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत, त्यांचा एक नवीन चित्रपट आहे, त्यासाठीच त्यांनी अशा प्रकारचा लुक देखील केलेला आहे. तुम्ही जर बघितला असेल तर खूप दिवसापासून vicky kaushal जे आहेत त्यांच्या दाढी आणि मिशाच्या लुकमध्ये जे आहे ते फिरत आहेत. तर त्यांनी ह्याच चित्रपटासाठी जे आहे ते प्रिपरेशन जे आहे ते केलेले आहे की सर्व रिअल दिसावं, त्यासाठी ते एवढं प्रिपरेशन जे आहे ते करत आहेत. त्यानंतर विकी कौशल जर सोडले तर दुसरं कॅरेक्टर आपण घ्यायला गेलं तर anil kapoor देखील एका चांगल्या रोलमध्ये आहेत असं सांगण्यात येत आहे. rashmika mandhana देखील आहेत आणि त्यासोबतच विलन म्हणजे की औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये Akshay khanna आहेत असे सांगण्यात येत आहे. तर हे जवळपास तीन चित्रपट एकाच विषयावरती रिलीज होणार आहेत. आता नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल की या तिन्हीपैकी कोणता चित्रपट चालेल व कोणता नाही. तर तिन्ही चित्रपट मित्रांनो चालू शकतात. ऐतिहासिक चित्रपट आहेत, छत्रपती संभाजी महाराजांवरती चित्रपट तयार होत आहेत. नक्कीच थोडंफार पाहायला जर गेलं तर हिंदी चित्रपटाचा प्रभाव जास्त पडेल, कारण की हिंदीमध्ये रिलीज होत आहे आणि त्याचा गाजावाजा खूप जास्त झालेला आहे. बजेट देखील त्या चित्रपटाचा जास्त आहे. पण मराठी चित्रपटामध्ये जर पाहायला गेलं तर सध्या तरी मला वाटतं की शिवरायांचा छावा हा चित्रपट देखील कुठे काही मागे नाही. या चित्रपटाचाही बऱ्यापैकी क्रेज प्रेक्षकांमध्ये आहे, त्यामुळे नक्कीच सर्व चित्रपट चालतील असं मला वाटतं. फक्त थोडंफार पाहायला जर गेलं तर मराठी चित्रपटांना बजेट कमी भेटतं, दहा ते पंधरा कोटी रुपये बजेट जवळपास मला वाटतं की शिवरायांच्या छावासाठी लागला असेल तर तेच बजेट आपण जर छावा चित्रपटाविषयी बोलायला गेलं जो की हिंदी चित्रपट आहे त्याला नक्कीच दोन शंभर दोनशे कोटीच्या घरात बजेट लागला असेल. आणि जो तिसरा छावा चित्रपट आहे त्याविषयी तर तेवढी काही सध्या इन्फॉर्मेशन नाही. तर तुम्ही कोणत्या तिन्ही छावा चित्रपटापैकी कोणत्या चित्रपटासाठी एक्सायटेड आहात नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवू शकता. आणि यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.